यांचा भव्य दिव्य असा जयंती महोत्सव मला वाटतं आपल्या नेवासा तालुक्यातच नव्हे तर आज अहिल्यानगर जिल्ह्यात जेवढे काही विश्वकर्मा जयंती सोहळे झाले असतील त्याच्यातला हा सर्वात मोठा विश्वकर्मा जयंती सोहळा तुम्ही नारायणवाडीकरांनी, मोरे कुटुंबीय आणि नारायणवाडीतील सर्व कुटुंबीय, नारायणवाडी गावातील काकडे परिवार असेल, खैरे परिवार आहे, वाघ परिवार आहे, गायकवाड परिवार, कंठाळे परिवार, सर्व परिवार जेवढे आपले आहे सगळेजण यामध्ये सहभागी झाले. मोरे कुटुंबियांनी विशेष करून या कार्यामध्ये पुढाकार घेतला आणि आज या निमित्तानं भागवताचार्य श्री हरिभक्तीपरायण वारकरी संप्रदायातील जी काही सध्याची विद्वान कीर्तनकार मंडळी महाराष्ट्रामध्ये ज्ञानदान करतात त्या विद्वान कीर्तनकारांच्या मांदियाळीमध्ये ज्यांचं अग्रक्रमानं नाव घेतलं जातं असं आमच्या भगिनी ज्ञानेश्वरीताई बागुल या ठिकाणी आल्या आणि त्यांनी अतिशय गोड अशा स्वरूपाचं कीर्तन केलं. खरं म्हणजे इथे आपण जाणते श्रोते मंडळी समोर बसलेले आहात. नारायणवाडी आणि परिसरातील दूरदूरवरून सुद्धा अनेक मान्यवर मंडळी आलेली, माता भगिनींची संख्या मोठी आहे, तरुण बांधव आहे आणि वारकरी संप्रदायातील सुद्धा विद्वत रत्न अशी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सर्वांनी ऐकलं ताईंच्या कीर्तनातून आपल्याला श्रीमद भागवत, तुलसी रामायण, ज्ञानेश्वरी, श्रीमद भगवद्गीता, नाथ भागवत अशा अनेक ग्रंथांचे संदर्भ त्यांनी लीलया सहजतेनं ज्या पद्धतीनं दिले, आपल्यासारख्या जाणत्या मंडळींना कळतं की त्या पाठीमागे त्यांचं अध्ययन, त्यांची साधना आणि सेवा या निमित्तानं आपल्याला कळून येते. त्या भागवतकार सुद्धा अत्यंत चांगल्या आहेत, तुलसी रामायणाची कथा सुद्धा अत्यंत उत्तम रीतीनं करतात आणि आज या ठिकाणी आवर्जून या कीर्तनाला त्या उपस्थित राहिल्या, दूरवरून प्रवास करून आल्या. आपल्या तालुक्याच्या वतीनं, नारायणवाडी ग्रामस्थ मोरे कुटुंबियांच्याही वतीनं, विश्वकर्मा जयंती सोहळा समितीच्या वतीनं त्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आपण पाहतो की महाराष्ट्राच्या महिला भगिनी ज्या कीर्तनकार आहेत त्यामध्ये एक आदर्श नाव आपल्याकडे सुरुवातीपासून आपल्या भागात विशेषत्वानं आणि महाराष्ट्रात घेतलं जातं ती मीराबाई महाराज मिरीकर यांचं. पण मीराबाई महाराज मिरीकर यांच्यानंतर आदर्श कीर्तनकार म्हणून काही महिला भगिनी मोजक्या या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या महिला भगिनींमध्ये, त्या आमच्या तरुण पिढीतील भगिनींमध्ये ज्ञानेश्वरीताई बागुल यांचं सुद्धा एक आदर्श कीर्तनकार, अभ्यासू कीर्तनकार, एक सेवाभावी अशा स्वरूपाचं व्यक्तिमत्व म्हणून त्या सर्वांना सुपरिचित आहेत. पुन्हा त्यांना मी धन्यवाद देतो. या निमित्तानं आमचे ज्येष्ठ गुरुबंधू आपल्या त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत आदरणीय रमेशानंद गिरीजी महाराज हे उपस्थित राहिले. त्याचबरोबर या निमित्तानं बाबा महाराज मोरे आमचे सहकारी, त्याचबरोबर आपले प्रल्हादजी महाराज गायकवाड या निमित्तानं आवर्जून ज्यांची गायन क्षेत्रामध्ये ख्याती आहे संप सबंध महाराष्ट्रात आणि आदरणीय ढोक महाराजांच्या रामायणाला ज्यांची विशेषत्वानं अनेक वर्षानुवर्ष साथ लाभते आहे असे आमचे परम आदरणीय परमस्नेही आदरणीय रोहिदास आबा जगदाळे हे उपस्थित राहिले. त्याचबरोबर गायनाचार्य म्हणून या ठिकाणी बाबासाहेब महाराज सातपुते असतील, काशीनाथ महाराज टेकाळे असतील, गायनाचार्य हरिभक्तीपरायण बाबासाहेब बाळासाहेब महाराज पवार या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर प्रकाश महाराज नाईकवाडे या ठिकाणी आहेत. या निमित्तानं उपस्थित आमचे भगवानजी महाराज मोरे आहेत, आमचे किशोर महाराज निर्मळ या ठिकाणी आहेत. या निमित्तानं ज्यांचा मृदंग महाराष्ट्रातल्या अत्यंत गुणवान मृदंगवादकांमध्ये आणि अभ्यासू मृदंगवादकामध्ये ज्यांचं नाव अग्रस्थानी आहे आणि ज्यांचं वादन ऐकताना आपल्याला सुखद अनुभव येतो असे आमचे सुखदजी महाराज जाधव श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी उपस्थित राहिले. दुसऱ्या बाजूनं आपल्या नारायणगिरी महाराज आश्रमातील आमचे विद्यार्थी प्रसाद महाराज यांनीही अत्यंत गोड साथ दिलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे दुसरे श्री ऋषी महाराज वाल्हेकर हे सुद्धा आवर्जून उपस्थित, त्यांनी अत्यंत गोड साथ संगत गायनाची या ठिकाणी केली, त्यांनाही मी धन्यवाद देतो. हार्मोनियमची साथ आपल्या मोरे महाराजांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी दिली, त्यांनाही धन्यवाद. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्येष्ठ पत्रकार आणि सकाळ वृत्तपत्राचे आपल्या जिल्ह्यातील एक अग्रणी पत्रकार म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे आपले सर्वांचे स्नेही आदरणीय दरंदले तात्या हेही उपस्थित राहिले, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आदरणीय त्यांच्या सोबत आलेले आमचे संजय भाऊ गर्जे असतील आणि आमच्या सोनई येथील पसायदान आनंदवन परिवाराचे सर्व स्नेही मंडळी हे उपस्थित राहिलेत. आमचे संत सेवक म्हणून ज्यांची ख्याती आहे आणि आध्यात्मिक सेवेमध्ये फार मोठी सेवा जे देतात असे आमचे हरिभक्तीपरायण किशोर भाऊ वरगुडे हेही उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. आदरणीय विष्णुपंत ठोसर भाऊसाहेब आहेत, जगताप पाटील आहेत, गणेशरावजी डोंगरे भाऊसाहेब आहेत, सन्मान्य कर्णासाहेब आवटी माझ्यासमोर या ठिकाणी दिसत आहेत, आमचे ग्रामविकास अधिकारी आदरणीय शिंदे भाऊसाहेब या ठिकाणी आहेत, कोलते सर आहेत. खरं म्हणजे किती पाहुण्यांची नावं घेता येतील. आता पाहुणे म्हणण्यापेक्षा आपण सगळे नारायणवाडी काय, आपण सगळे काय एकमेकातले आहोत आणि म्हणून गावातील तर सर्व प्रमुख मंडळी, वडीलधारी मंडळी, माता भगिनींची संख्या मोठी आहे. खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम ज्या मंडळींनी घडवून आणला आणि आजचा महाप्रसाद ज्यांच्या योगदानातून होतोय त्या सर्वांना धन्यवाद दिले पाहिजे. पण प्रथमतः आपल्याला स्मरण करावं लागेल की ज्या पूज्य संतांच्या आशीर्वादाने आपण हा कार्यक्रम पार पाडला, माऊली ज्ञानोबाराय तुकोबारायांसह आपल्या भागाला विशेष ज्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन महाराष्ट्राला संबंध लाभलं असे वैराग्यमूर्ती वैकुंठवासी गुरुवर्य बनसी महाराज तांबे यांचे अनंत आशीर्वाद. त्याचबरोबर समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा, सद्गुरू नारायणगिरीजी महाराज वैकुंठवासी आपल्या गावचं श्रद्धास्थान, आणि ज्यांच्या रूपानं पांडुरंगच आपल्या गावामध्ये अनेक वर्ष राहिला असे मुकुंददास महाराज यांचंही स्मरण आपल्याला या निमित्तानं केलं पाहिजे. पंढरीच्या पांडुरंगाच्या जवळून ते आपल्या गावात आले. मला असं वाटतं पांडुरंग कोण रूपानं भेटेल आणि कोण रूपानं येईल हे काय सांगता येतं. मुकुंददास महाराज एक असं व्यक्तिमत्व या गावात होतं, मुके होते आणि गावच्या आमच्या वारकऱ्यांना ते चाळीस वर्षापूर्वी पंढरपुरामध्ये ते भेटले. कुठून आले होते, कोणाचे कुठ कुठले होते काही पत्ताच लागला नाही आणि ते या दिंडीसोबत ते इथं आले, आयुष्य इथेच घालवलं आणि मागील एक दीड वर्षापूर्वी याच भूमीमध्ये त्यांनी देह ठेवला. असं पांडुरंग त्यांच्या रूपाने या भूमीमध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला लाभला होता असं आपल्याला म्हणावं लागतं. म्हणून मुकुंददास महाराजांचं सुद्धा या निमित्तानं स्मरण केलं पाहिजे. आज आपल्याला श्रद्धेय गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराजांचे सुद्धा आशीर्वाद या कार्याच्या पाठीशी अत्यंत मोठे आहेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर आजचे अन्नदाते श्री गणपत मोरे मिस्त्री, शांतीलालजी मोरे, शिवनाथजी मोरे, बबनरावजी मोरे, तुळशीरामजी मोरे, जनार्दनजी मोरे, वाल्मिकजी मोरे, राजेंद्रजी मोरे, त्याचबरोबर मिनीनाथजी मोरे, एकनाथजी मोरे, बंडू मोरे, मच्छिंद्र मोरे, संदीप मोरे सर, नवनाथ मोरे, पुंडलिकजी मोरे, रावसाहेबजी मोरे, भाऊसाहेबजी मोरे, सुदामजी मोरे, देवीदासजी मोरे, संभाजी मोरे आणि सागर मोरे या अन्नदात्यांसाठी सुद्धा एकदा टाळ्या वाजवून ते आणि त्यांचे कुटुंबीय यांना आपण धन्यवाद द्या. आज संतपूजन, साऊंड सिस्टीम, गुणीजन आणि इतर महाराज मंडळींचं नियोजन करण्यासाठी ज्यांनी विशेष पुढाकार घेतला असे ॲडव्होकेट किरणजी मोरे नेवासा कोर्टामध्ये जे सर्व्हिस सर्व्हिस करतात, अरुणजी मोरे उद्योजक म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करतात आणि मृदंगाचार्य जे तुम्ही नारायणवाडीकरांनी आणि मोरे परिवाराने आम्हाला खरं म्हणजे एक भेट म्हणून दिलेले आहेत असे कृष्णा महाराज मोरे, या तिघाही मंडळींनी अतिशय उत्तम प्रकारच्या या नियोजनामध्ये सहभाग घेतला. त्याचबरोबर या कार्यक्रमाला सहकार्य विश्वकर्मा तरुण मंडळ आणि मोरे परिवार आणि या परिवारातील बाबासाहेब असतील, नामदेव पोपट, गणेश, रवी, कैलास, सोन्याबापू, अंबादास, अभिमन्यू, महेश, शुभम, मनोज, गणेश, प्रदीप, शुभम, सिद्धेश्वर, सिद्धांत, वेदांत, रामेश्वर, प्रवीण, अण्णासाहेब ही सगळी तरुण मंडळी सुद्धा यामध्ये अत्यंत चांगली सहभागी आहे. आणि विशेष आपल्याला लुकडे बाबा युवा प्रतिष्ठान, शिवशाही युवा ग्रुप, महाकाल ग्रुप, गणेश मंडळ या सगळ्या मंडळींना धन्यवाद दिलेच पाहिजे. आणि समस्त ग्रामस्थ व भजनी मंडळ नारायणवाडीकरांना, गावातील आपली सर्व नारायणवाडीची जी मंडळी आहे, गावातील प्रमुख कार्यकर्ती मंडळी असतील, विद्यमान सर्व गावातले पदाधिकारी असतील, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, आपल्या सर्वांच्या सहभागामुळे हा कार्यक्रम फक्त नारायणवाडी गाव स्तरावरचा राहिला नाही तर हा तालुका आणि जिल्हा स्तरावरचा एक कार्यक्रम मी तर सुरुवातीला म्हणालो, अहिल्यानगर जिल्ह्यातला एक प्रमुख कार्यक्रम. मला वाटतं या कार्यक्रमाची प्रेरणा आता महाराष्ट्रातील सर्व विश्वकर्मा जयंती मंडळं घेणार आहेत आणि गावोगावी वेगवेगळ्या जिल्ह्यात विश्वकर्मा महाराजांची जयंती कशी साजरी करावी तर ती नारायणवाडीच्या मंडळींसारखी साजरी करावी आणि ज्ञानेश्वरी ताईसारखे आदर्श कीर्तनकार बोलावून ती साजरी करावी, अशा स्वरूपाची एक प्रेरणा. कारण या सोशल मीडियातून आता हे सगळे कार्यक्रम महाराष्ट्रभर जात असतात आणि त्याची प्रेरणा घेतली जाईल. मी एकच विनंती या समितीला, नारायणवाडी ग्रामस्थांना, भजनी मंडळाला आणि मोरे परिवाराला करील की ही परंपरा आपण चालू ठेवा आणि चालू ठेवण्यासाठी एकत्र राहा, एकत्र या, त्यासाठी कष्ट घ्या, एकमेकाचं हुकलं चुकलं समजून घ्या आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या नेवासा तालुक्याला खूप मोठी धार्मिक परंपरा आहे. माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या द्वारे ज्ञानप्रसाद विश्वाला इथून दिला. भगवान मोहिनी राजांच्या रूपानं भगवान विष्णू साक्षात या भूमीमध्ये विसावले. शनेश्वर महाराजांचं जागृत स्थान आणि श्रीक्षेत्र देवगड सारखं जागतिक दर्जाचं आध्यात्मिक स्थान आपल्या या तालुक्यामध्ये आहे. खरं म्हणजे आपण केवढे भाग्यवान आहोत. गोदावरी माई, अमृतवाहिनी प्रवरामाई यासारखी पवित्र नद्या आपल्या या भूमीतून प्रवाहित होतात. मुळामाई असेल, प्रवरामाई असेल, गोदावरी असेल. आणि अशा या देवी देवता संत महंतांच्या भूमीतील विश्वकर्मा जयंतीचा सोहळा सुद्धा एक आदर्श सोहळा व्हावा आणि इथून पुढील प्रतिवर्षी हा सोहळा उत्तम रीतीनं अत्यंत भक्तिभावानं साजरा होत राहावा. या निमित्तानं ज्या ज्या सगळ्या मंडळींनी योगदान दिलं त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि विशेष करून आमच्या या सगळ्या आध्यात्मिक परिवारातील हे सगळे गुणीजन आणि सर्व महाराज मंडळी, सर्व स्नेही मंडळी, आमच्या कृष्णा महाराज आणि मोरे परिवार, ही संपूर्ण सप्ताह समिती यांनी जो संपर्क केला त्या संपर्काला अनुसरून लांब लांबून ही सगळी मंडळी आली. खरं तर सबंध महाराष्ट्रामध्ये या लोकांनी यावं म्हणून लोकांचा अट्टहास असतो, त्यांना निमंत्रण असतात. पण असं असतं की एक आध्यात्मिक परिवार निर्माण झालेला असतो आणि त्यामुळे एकमेकांच्या प्रेमास्तव या ठिकाणी सर्व मंडळी येतात, ते आलेत, त्या सर्वांचेही आभार व्यक्त करतो. आदरणीय विनायक तात्या आपण आणि इथे उपस्थित जी इतर सर्व पत्रकार बंधू मंडळी आली त्यांनाही मी धन्यवाद देतो. विशेष करून आज उत्तम प्रकारची साऊंड सिस्टीम ज्यांनी दिलेली आहे ती नाथ कृपा साऊंड सिस्टीम उस्थळ तुम्हाला आमचे गायकवाड बंधू उत्तम प्रकारे एकही कुठे त्रुटी राहिली नाही आणि एकही सूचना करण्याची आवश्यकता फारशी पडली नाही अशा स्वरूपानं आपण ही सेवा दिली. इतर जी सेवा सर्वांनी दिली, आचारी मंडळी असतील, स्वयंपाक करणारे त्यांचे सहकारी असतील, आणि आता खरं काम तरुण मुलांना तुमचं आहे, नारायणवाडीतील सगळ्या तरुणांना, कारण आता हे सगळे भाविक आपल्याला अत्यंत ज्ञानदान झालं, ज्ञानप्रसाद आपण घेतला आणि ताईंनी मगाशी म्हटल्याप्रमाणे विठोबा झालाय आता पोटोबा, आणि हा पोटोबा सुद्धा आपल्याला अर्थात हा महाप्रसाद उत्तम रीतीनं द्यायचा आहे. कुणी मागे राहू नका, चांगली सेवा द्या, सहकार्य करा, कारण भगवान विश्वकर्मा हे विश्व निर्माण करणारे आहे. साक्षात भगवान विष्णूचा अवतार आहे, ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आहे. ताईंनी खरं तर आपल्याला प्रत्येक ग्रंथाचा अत्यंत अभ्यासपूर्ण संदर्भ देऊन भगवान विश्वकर्मांविषयी त्यांचं संक्षिप्त पण अतिशय अभ्यासपूर्ण चरित्र आपल्या पुढे मांडलं आणि आज अत्यंत गोड सेवा त्यांनी दिली. मी खरं म्हणजे शुभेच्छा द्यायला नाही, परंतु आपल्या भागात एक आदर्श कार्यक्रम होतोय, नारायणवाडीमध्ये होतोय, आमच्या मोरे कुटुंबियांच्या पुढाकारानं, नारायणवाडीकरांच्या सहकार्यानं होतोय, म्हणून एक प्रकारे आभार मानायलाच मी या ठिकाणी उभा आहे. घाई होती, आम्हालाही कार्यक्रम संगमनेर पारनेर भागामध्ये काही कार्यक्रम होते ते करून आलो, थोडी धावपळीत आलो आणि आणखी एक ठिकाणी भेट द्यायला जायचं होतं, परंतु ताई कीर्तनात बसल्यानंतर आपणच सांगतो की उठू नये आणि आपलं कीर्तन आपल्यासारख्या अभ्यासू कीर्तनकाराचं कीर्तन असल्यावर आमच्यासारख्यानी जाणं हे मात्र काही बरोबर नाही, कारण कीर्तनकार म्हणून आपण सगळेजण छोटी मोठी सेवा करतो, पण मला एका गोष्टीचं नेहमीच एक माझं स्वतःचं कौतुक वाटतं की मी चांगला ऐकणार आहे, बोलणारा किती आहे मला माहीत नाही, पण मला ऐकायला फार आवडतं. मी गायन ऐकतो, मी वादन ऐकतो, मी आपल्यासारख्या अत्यंत अभ्यासू कीर्तनकार आणि तुमच्यातले सुद्धा जे जे अभ्यासू मंडळी वेगवेगळ्या क्षेत्रात बोलतात मला ऐकायला अतिशय आवडतं आणि म्हणून आज या निमित्तानं ऐकण्याची संधी मिळाली. आपल्याला पुन्हा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबत असताना जिने सरांना पुढील सत्काराचं नियोजन करण्यासाठी त्यांना पुढे बोलावतो. पंचक्रोशीतले.